नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. नमस्कार रसिक हो, वेगळं आणि वैचारिक हे ब्रीदवाक्य असलेली Sukhayan ही कला आणि सामाजिक जबाबदारी या दोन्हीला वाहून घेतलेली संस्था आहे. सामाजिक संस्थांच्या निधी उभारणीसाठी संगीत मैफिली आयोजित करण्याबरोबरच साहित्याला प्रोत्साहन देण्यासाठी Sukhayan प्रकाशनाबरोबरच साहित्य स्पर्धाही भरवते. सध्या जग हे अनिश्चित भवितव्याकडे वाटचाल करत आहे. अनेक ठिकाणी सुरू असलेली युद्ध, त्यातून होणारा नरसंहार, मानवी हक्कांची पायमल्ली, समाजात एकूणच वाढत चाललेली हिंसा, तिला मिळणारी समाजमान्यता यांनी मानवी मन ढवळून निघालंय. आणि या सगळ्याला वाट करून देण्यासाठी त्यांनी एक स्पर्धा आयोजित केली आहे, Sukhayan Marathi कथा प्रतिभा Spardha हे त्या स्पर्धेचं नाव आहे. आता स्पर्धेचे नियम काय ते ऐकून घ्या. स्पर्धा अठरा वर्षांवरील वयोगटासाठी आहे. म्हणजे जर तुमचं वय अठराच्या वर असेल तरच ही स्पर्धा, या स्पर्धेत तुम्ही सहभाग नोंदवू शकता. विषयाचं बंधन नाही, कोणत्याही विशिष्ट विषयाचं बंधन या स्पर्धेसाठी नाही. मात्र अनुवादित कथा स्वीकारल्या जाणार नाहीत. अनुवादित कथा पाठवायच्या नाहीत. स्पर्धक लेखकांनी आपली एकच कथा पाठवणं अपेक्षित आहे. कथा स्वलिखित, अप्रकाशित असावी आणि इतर कुठल्याही स्पर्धेत सहभागी झालेली नसावी. लेखकांनी कथा पाठवताना असं निवेदन देणं आवश्यक आहे. म्हणजे आपल्याला लिहून द्यायचं आहे, आपण जेव्हा कथा पाठवू तर सोबत आपल्याला लिहून द्यायचं आहे की ही कथा स्वलिखित आहे, अप्रकाशित आहे आणि इतर कुठल्याही स्पर्धेत सहभागी झालेली नाही आहे. कथेची शब्दमर्यादा आहे तीन हजार ते पाच हजार शब्द, ही त्यांची शब्दमर्यादा आहे, तीन हजार ते पाच हजार शब्द. कथा पाठवताना कथेचं नाव लेखक लेखिकेच्या नावासमू नावासह नमूद करायचं आहे. ते तर आहे, आपण करतोच, म्हणजे आपलं नाव, कथेचं नाव आणि आपलं लेखक लेखिकांचं नाव त्याच्यात पाठवायचं आहे. आपल्या कथेची स्पर्धेत नोंद झाल्याची खात्री आपण करून घ्यायची आहे.
कथा फक्त पी डी एफ फॉर्मॅटमध्ये पाठवायची आहे. सगळे नियम व्यवस्थित ऐकून घ्या. कथा लि-, स्वलिखित असावी, अप्रकाशित असावी, कोणत्याही स्पर्धेत सहभागी झालेली नसावी, अनुवादित कथा पाठवायची नाही. अठरा वर्षाच्या वरील वयोगटासाठी ही स्पर्धा आहे. स्पर्धेत सहभागी झाल्यानंतर म्हणजे कथा पाठवताना आपण आपली ही कथा स्वलिखित आहे, अप्रकाशित आहे आणि इतर कुठल्याही स्पर्धेत सहभागी झालेली नाही असं त्यांना लिहून पाठवायचं, असं निवेदन त्यांना द्यायचं आहे. कथेची शब्दमर्यादा तीन हजार ते पाच हजार शब्दांची आहे. कथा पाठवताना कथेचं नाव लेखक लेखिकेच्या नावासह नमूद करायचं आहे. आपल्या कथेची स्पर्धेत नोंद झाल्याची खात्री करून घ्यायची आहे. कथा फक्त पी डी एफ फॉर्मॅटमध्ये पाठवायची आहे. कथा कुठे पाठवायची आहे, कोणत्या ॲड-, ईमेल ॲड्रेसवर आणि व्हॉट्सॲप नंबरवर, तर ते दोन्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. म्हणजे एकतर आपण ईमेल करू शकतो किंवा आपण व्हॉट्सॲपवर पाठवू शकतो. ईमेल ॲड्रेस आणि व्हॉट्सॲप नंबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. कथा पाठवण्याचा कालावधी कोणता आहे, तर दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस या तारखेपर्यंत आपल्याला आपली कथा पाठवायची आहे. त्यानंतर पाठवलेल्या कथा स्पर्धेसाठी ग्राह्य धरल्या जाणार नाहीत. Sukhayan साहित्यातील गुणवत्तेच्या आधारावर परीक्षक निवडते, त्यामुळे परीक्षकांनी दिलेला निकाल अंतिम व बंधनकारक असेल. ही अट खूप महत्त्वाची आहे आणि ही प्रत्येक स्पर्धेसाठी ही अट देतात आणि नाही दिली तरी आपल्याला एक गोष्ट लक्षात पाहिजे की कोणत्याही स्पर्धेत आपण सहभागी होतो तेव्हा परीक्षकांचा निर्णय हा अंतिम निर्णय असतो. त्यावर आपण त्यांना क्रॉस चेक किंवा त्याच्यावर आपण प्रश्न उपस्थित करू शकत नाही. ते अत्यंत चुकीचं आहे. तर त्यांचा निर्णय जोही असेल आणि कोणतीही स्पर्धा असो, मग ती पुस्तकांची स्पर्धा असो, कथा स्पर्धा, कविता स्पर्धा, निवेदन स्पर्धा, नंतर एकपात्री अभिनय स्पर्धा, कुठलीही स्पर्धा असो, जी जो परीक्षकांचा निर्णय आहे तो अंतिम असतो असतोच आणि तो आपल्या सर्व स्पर्धकांना मान्य करायला पाहिजे, तो बंधनकारक असतो. सुखायनच्या फेसबुकवर फेसबुक पेजवर निकाल जाहीर केला जाईल. तर सुखायनचं फेसबुक पेज आहे, त्यावर हा निकाल दिला जाईल. नियमांमध्ये बदल करण्याचे सर्व हक्क आयोजकांनी राखून ठेवले आहेत.
आता प बक्षिसांचं स्वरूप काय आहे ते ऐका. तृतीय पारितोषिक एक हजार रुपये रोख आणि प्रशस्तीपत्र. द्वितीय पारितोषिक दोन हजार रुपये रोख आणि प्रशस्तीपत्र. प्रथम पारितोषिक तीन हजार रुपये रोख आणि प्रशस्तीपत्र. चला तर मग आपली प्रतिभा मुक्त विहरू विहरू द्या आणि Marathi भाषेला नवनवीन कथा लाभू द्या. तर हे आवाहन Sukhayan या संस्थेने केलेलं आहे. तर खूप खूप शुभेच्छा या कथा स्पर्धेसाठी. जरूर सहभागी व्हा आणि बक्षिसं मिळवा. समजा तुम्हाला पुरस्कार जाहीर झाला तर या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये तसं कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओत. नमस्कार.